या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर 1, पद्मशाली नगर, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. घरात सोन्याचा हंडा असल्याची बतावणी, 1 कोटी 87 लाखची फसवणूक, भोंदूबाबाला पोलीस कोठडी. घरात सोन्याचा हंडा असल्याची बतावणी करून एकाकडून 1,87,31,300 रुपये घेऊन फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गोविंद मल्लिकार्जुन वंगारी, वय 42, राहणं कोंडानगर, अक्कलकोट रोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून मोहम्मद कादर शेख, राहणं सोलापूर याच्यावर फसवणूक, नरबळी आणि इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध कायद्याअंतर्गत जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. हा प्रकार जून 2023 पासून सुरू होता. आरोपी शेख याने फिर्यादी वंगारी यांना तुमच्या घरात सोन्याचे हंडे आहेत जसे सांगितले, यासाठी पूजा करावी लागेल असे सांगून 21 नारळ घेऊन येण्यासाठी सांगितले. आरोपीने जून 2023 रोजी घरात 1 फुटाचा खड्डा खोदला, पूजेसाठी 5 लाख रुपये मागितले. त्यानंतर 18 जून रोजी गुप्तधन काढण्यासाठी चांगला दिवस आहे असे सांगून त्यांच्याकडून 7.5 लाख रुपये घेतले. त्यानंतर 1 फुटाचा खड्डा करून विधी करण्यास सुरुवात केली, तेव्हा खड्ड्यात एक पितळी हंडा आढळला. त्यावर एक झाकण होते. ते काढल्यानंतर सोन्यासारखे कॉईन, हार असे साहित्य आढळले. तो हंडा एका कापडात बांधून पत्र्याच्या डब्यात ठेवला. हे सोने घेण्यासाठी 60 दिवस हंड्याची पूजा करावी लागेल असे सांगितले. यासाठी 3 लाख रुपये खर्च येईल असे सांगितले. अशा प्रकारे विश्वासात घेऊन आरोपीने फिर्यादीकडून 1 कोटी 87 लाख रुपये घेतले व पैशाची मागणी केल्यानंतर देण्यास टाळाटाळ करू लागला. यामुळे फिर्यादीने घरातील हंड्यात पाहिल्यानंतर त्यात माती, पितळी वस्तू आढळल्या असे फिर्यादीत म्हटले आहे. या घटनेचा तपास गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरविंद माने करत आहेत. दरम्यान मोहम्मद शेख याला पोलिसांनी अटक केली असून त्यास न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सोमवारपर्यंत त्याला पोलीस कोठडी दिली आहे. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised the dealer of Metaroll Steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड MIDCच्या मध्यभागी MIDC police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या येथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे AAC block, shed तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर 9423591259 किंवा 8087551679. शाखा number 1, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर 2, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, MIDC, Solapur. आजच भेट द्या.